राम राम शेतकरी मित्रांनो, चालू आहे बघा सोयाबीनची रास करण्यासाठी. मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरवर कामाला याचे माणसाची आज रास करायचं आहे. चालू आहे बघा रास करण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. मित्रांनो, आमच्या गावच्या बाजूला काही खडी मशीन आहे. खडी मशीनमधून रस्ता होता. खडी मशीनच्या बाजूला शेत आहे त्यांचं. खडी मशीन एक नंबर चालत आहे मित्रांनो. नंबर एक क्वालिटीमध्ये माल देते बघा खडी मशीनवाला हे. आम्हाला पण इथं काम लागते कधी कधी. डस्ट नेऊन टाकायचं. चालू केलं बघा रास. रास सोयाबीनची नंबर एक रास निघत आहे मित्रांनो. जंगीर मशीन आहे आपली. ट्रॅक्टर आहे 52 गिअर प्रो. रास झाली बघा मित्रांनो. निघाले बघा गावाकडं. चार माणसाची 40 पोती रास झाली आज. निघाले गावाकडे. नंतर न सऱ्या मारा आले बघा डॉक्टर साहेबाच्या शेतामध्ये, तरकारी आणि गवत लावण्यासाठी, जनावराला गवत लावण्यासाठी सऱ्या मारत आहे 3.5 फुटाचे. तुमच्या इथे किती फुटाचे मारते कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. बघा जुंधळा किती एक नंबर आले मित्रांनो. मी पेरले बघा जुंधळा शेतकरी मित्रांनो, एक नंबर जुंधळा आले बघा.
राम राम शेतकरी मित्रांनो, चाललोय पेरायला.
नंतर मित्रांनो, आधी पेरायला गेलो बघा. आत्ता रान वापसल तर ते पेरणीसाठी.
ज्वारी पेरायला चाललोय मित्रांनो, जुंधळा ज्वारी.
लई चिखल होतं ते रान लई चवळ आहे मित्रांनो.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
त्याच्यामुळे आता रान वापसले, पेरायला चालू आहे बघा.
फेसबुकवर व्हिडिओ बघत असणार आहे, फॉलो करा शेतकरी मित्रांनो.
ज्वारीच पेरणार आहे मित्रांनो. ज्वारी फक्त जनावरांसाठी बाटोक. आता सध्या ज्वारी येत नाही. उशीर झाला मित्रांनो लई खूप. एक महिना अगोदर पेरलं तर ज्वारी येते मित्रांनो.
झाली का मित्रांनो पेरणी तुमची?
आता काय लगेच उन्हाळा पडते, त्याच्यामुळे बाटुकासाठी पेरा म्हणले शेतकऱ्यानं.
कमेंट करून सांगा.
चाललो आहे बघा पेरायला जनावरांसाठी. पेरणी झाली मित्रांनो. पेरून आता आपल्या शेतामध्ये मिरच्याला पाणी घालायला चाललो आहे बघा. तुरीमध्ये आपण कारोळ फेकले बघा आणि हुडा मारले तर कारोळ एक नंबर आले मित्रांनो. नंतर हे का सऱ्या चालू झाले बघा सऱ्या मारण्यासाठी. ताशीत तास घालून मारलं का सरी खोल पडते मित्रांनो. तुम्ही बघू शकता, सरी एक नंबर पडत आहे.
1 एकर सऱ्या मारलो मित्रांनो. इथं अर्धा एकर गवत लावायचं आहे, अर्धा एकर तरकारी लावायचं आहे घरच्यासाठी तरकारी आणि नोकरीच्या माणसासाठी. इथं ज्याने दोन नोकरीचे गडी राहतात त्यांच्यासाठी आणि डॉक्टर साहेबासाठी तरकारी. आता हो का, हे तरकारीचं रान आहे, ते पलीकडलं गवत लावण्यासाठी. सरी कसं पडत आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा. नंतर ना रोटर मारलो शेतामध्ये, आंब्यामध्ये रोटर मारलं बघा. पहिले एक बार मारलं तो, अजून गवत नकर उठलं होतं, रोटर मारून घेतलं बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. राम राम मित्रांनो.